ते धडक बे धडक आपल्या परिसरातील ताजा घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्काईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी पारंपरिक शिड्याच्या होडांची थरारक शर्यत कुंडलिका खाडीत पार पडली शंभर वर्षांची परंपरा असलेल्या या स्पर्धेत यंदा पन्नासहून अधिक होड्यांनी सहभाग घेतला आणि हजारो प्रेक्षकांनी हा अनोखा सोहळा अनुभवला स्पर्धेची सुरुवात गजरात झाली कोळी बांधवांच्या जल्लोषात समुद्र किनाऱ्यावर उत्सवाची लाट उसळली होती आग्रा आणि अष्टगार येथील कोळी समाजाने आपल्या परंपरेला साजेसा जोश दाखवत या स्पर्धेत सहभाग घेतला यंदाच्या शर्यतीत हिरकणी धन्या मल्हार या बोटीने एक नंबर पटकावत बाजी मारली शिड्याच्या होड्या जरी आधुनिक तंत्रज्ञानामुळे कालबाह्य होत असल्या तरीही या परंपरेला आजही कोळी बांधव मोठ्या उत्साहाने जपत आहेत कुंडलिका खाडीतील ही, ही।, ही शर्यत म्हणजे सागरी जीवनाचा एक अभिमानास्पद वारसा असल्याचे सांगितले या रोमांचक शर्यतीमुळे अलिबागचा किनारा उत्सवमय झाला होता आणि पर्यटकांसाठीही हा एक अविस्मरणीय सोहळा ठरला वाटते बरेच मला वाटते पन्नास साठ जास्त असावी आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास एक वर्ष झाले तर परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवी पासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेच आहे आणि मानाची पालखी इकडच आग्राम कोलिवाड्यात आपला कार्यालयाला जाते तेल लोकांच्या मानासाठी किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटते आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघितल्या ते कोळी समाजाचं कसं एक म्हणजे आराध्य आलं फिशरमन कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते समोर दोन तीनशे तर बोटी असतील या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गाराणा घालण्यासाठी येतात असा विषय आहे आ, बोट आली ले। आता कोणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्ना मला मारून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी धन्या मला हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा जे हो आमची आमच्या वतीनं सर्वांवतीनं त्यांना सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो हे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिड्यांच्या ओड्यांची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणतो अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो इथे आम्ही प्रत्येकाच्या बोटी आहे होळी समाजाने हा स्पर्धा आयोजित केलेला आहे पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होळ्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधन अनेक मुलं मुली महिला पुरुष तसे सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद घेत इथे या स्पर्धेच्या होळीच्या मागोमाग आणि पुढे असे वती फिरत असतात आणि छान वाद्य वाजवत असत सगळे नाचत असतात खात असतात आणि हा स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्राव सारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर महाराष्ट्रातील बाहेरची लोक सुद्धा या बोटिंगच्या स्पर्धा बघायला येतात त्याप्रमाणे त्या अजून कशा होतील त्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण ग्रामस्थ म्हणून मी आग्रह कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की सांभाळली आहे शंभर आणि आपली परंपरा आहे आणि इथे या ज्या शिडाच्या मोठी स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या स्वरुपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी परंतु ही स्पर्धा तो कबड्डी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडत ठेवून कोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा ग्रामस्थांवर मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राबून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जशी वर्ष गेली तसं तसं याचं ता महत्व वाटलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला उद्देश दिलं पाहिजे की जेणेकरून मोठ्या होती शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या स्पोर्टी संबंध आहे तर एम एम बी सुद्धा यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजेत आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे असं वाटतं लोकशक्ती लाईव्ह साठी न्यूज ब्युरो अलिबाग अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा